नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण वेगवेगळ्या भागातले वेगवेगळे भाताचे प्रकार बघतोय, तर त्यातला आज एक साऊथ इंडियन भात बघणार आहे, पोळी भात. तर कसा आहे, अगदी 5 मिनिटात तयार होणारा हा भात आहे. तर कसा आहे तो आता आपण बघूया. एक पॅन घ्यायचा आणि त्या पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल आपल्याला ह्याच्यासाठी घ्यायचं आहे कारण आपण सगळे हे ज्या डाळी आहेत त्या भाजणार आहोत. सगळ्यात प्रथम उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ, जिरे आणि धने हे सगळं भाजून घेणार आहोत. त्यामध्ये थोड्याशा मेथ्या घातलेल्या आहेत. हे सगळं छान गुलाबी रंगावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपल्या सगळ्या डाळी छान वगैरे भाजून झाले, त्यामध्ये कढीपत्ता, थोडासे चिंच परतून घ्यायचे. चिंचेनी आपल्याला भाताला खूप छान टेस्ट येणार आहे. गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. हा भात आपला आपण जो घरामध्ये तयार भात करतो त्याच्यावर घालण्यासाठी हा मसाला. आणि हे गार झालं की मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. आपल्या चवीनुसार तिखट घाला. आता ह्यामध्ये वाटताना थोडंसं मीठ घाला, कारण भातामध्ये मीठ आहे. जो तयार भात आपण केलेला आहे त्यामध्ये मीठ आहे. भात मात्र एकदम गरम गरम पाहिजे. आपला असा गरम गरम वाफ येताना जो भात असतो तो घ्यायचा, त्याच्यावर हा मसाला घालायचा. थोडा पहिल्यांदा मसाला घालायचा आणि टेस्ट बघून मग पुन्हा घालायचा. आता त्यावर मात्र भरपूर तूप घालायचं आहे आपल्याला. तूप घालत घालत हा सगळा भात कालवून घ्यायचा आहे. तूप घालत घालत मसाला घालायचा आहे आपल्याला, कारण जेवढं तुम्ही तूप घालाल आणि मसाला घालाल ना तेवढा भात हा खूप छान टेस्टी लागतो. वरून थोडी कोथिंबीर आणि सगळं छान मिक्स करायचं. हा मात्र गरम गरमच भात सर्व करायचा. असा आपला हा छान चवीचा आंबट थोडासा तिखट चवीचा भात तयार होतो. पोडी राईस आपण आता एका डिशमध्ये सर्व करूया.